भेटायला.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका तुळजापूरकर. तुमच्या आवडत्या लाडोबाच्या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशनानंच प्रकाशित केलेल्या आणि शिरीष देशमुख यांनी लिहिलेल्या तुमच्या आवडत्या बारीकसारीक गोष्टी या पुस्तकातली एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. मला माहिती आहे तुम्हाला या गोष्टी खूप खूप आवडतात, म्हणूनच हे पुस्तक जर तुम्हाला तुमच्या घरी मागवायचं असेल तर W W W dot Chaprak dot com ला नक्की भेट द्या. चला आपण आजची गोष्ट ऐकूया. आजच्या गोष्टीचं नाव आहे यशचा डॉलर. चार वाजले होते, शाळा सुटली. यशनं दप्तर पाठीवर टाकलं आणि उड्या मारत निघाला घराकडं. घराकडं म्हणजे शेताकडं. त्याचं कुटुंब शेतातच राहायचं. तिथं आखाड्यावर दोन खोल्यांचं घर होतं त्याचं. शेतीची कामं, राखण दोन्ही व्हायचं. हम्म आता यशच्या शाळेत जाण्याचा प्रश्न होता, पण तो त्यानंच सोडवला होता. अवघ्या सहा वर्षांचा होता यश, पहिलीत. त्याचं घर ते शाळा अर्धा पाऊण किलोमीटरचं अंतर असेल, पण मस्त उड्या मारत जायचा तो शाळेत. उड्या मारत जायचा आणि उड्या मारत माघारी यायचा. कधी काठी फिरवत, कधी खडे गोटे भिरकावत, असं काहीही करत. आज त्याला पावडरचा एक फुटका डबा सापडला होता. त्याचा फुटबॉल करून पायानं उडवत उडवत निघाली स्वारी. शाळेपासून थोडंच अंतर चालून गेल्यानंतर दबडं उडवताना त्याला पायाखाली काहीतरी चमकताना दिसलं. तो थांबला, खाली बसला, हातानं धूळ सारली. पाच रुपयांचं नाणं होतं ते. यशनं आजूबाजूला बघितलं, जवळपास कुणीच नव्हतं. कुणाचे असावेत हे पैसे? जवळपास तर कुणीच दिसेना. त्यानं ते खिशात टाकले. तो घराच्या वाटेला लागला, पण त्याच्या डोक्यात वेगळंच चक्र सुरू झालं. हे पैसे तर माझे नाहीयेत, मग मी घेतले नाही पाहिजेत. पण कोणाचे असतील तेही कळेना. दिले असते ज्याचे त्याला परत, कारण आई म्हणते जे कोणाचंच नसतं ते देवाचं असतं. मग देवाला देऊन टाकायला हवेत हे पैसे. तो परत फिरला, धावतच मंदिराच्या दिशेनं गेला. देवळात जाऊन देवापुढं हात जोडले. समोर दानपेटी ठेवली होती. त्यानं खिशातून ते नाणं काढलं, पेटीच्या छिद्रातून ते पेटीत टाकणार इतक्यात मागून आवाज आला, रुपया दोन रुपया द्या हो बाबा.
यशनं मागे वळून बघितलं. मंदिराच्या पायरीवर बसलेला भिकारी पोरगा हात पसरून भीक मागत होता. त्याचं वय काही फार जास्त नव्हतं, हा, पण यशपेक्षा नक्कीच मोठा असेल. मंदिराच्या दानपेटीवर मोकळी सोडलेली मूठ यशनं पुन्हा आवळली. देवापुढं मस्तक ठेवलं, पाचचं नाणं खिशात घातलं आणि तिथून उठला. आला तो थेट पायऱ्यांच्या जवळ. त्या पोराकडं नीट निरखून बघू लागला. भिकारी पोराच्या मनात आपल्याला आता भीक मिळेल अशी आशा जागी झाली. तो आशाळभूत नजरेनं यशकडं बघू लागला. हात पसरू लागला, दया करू लागला, भीक द्या, काहीतरी खायला द्या असं म्हणू लागला. यश पायऱ्यांवरून उतरला आणि थेट गावाच्या दिशेनं निघाला. थोड्या अंतरावर एक किराणा मालाचं दुकान होतं. यश त्या दुकानाच्या समोर जाऊन थांबला. तर बघा हा काय होतंय. दुकानात अर्थातच खूप सारे चॉकलेट्स, केक, बिस्किट होती. सगळ्याची किंमत होती पाच रुपयांच्या आत. यशनं आधी पाच वाल्या चॉकलेटच्या मोठ्या बरणीला हात लावला. तेवढ्यात त्याची नजर पुढे गेली. कुरकुऱ्यांचा नवा पॅक आला होता. किंमत रुपये पाच. आणि त्याच्या बाजूलाच मोठा क्रीम बिस्किटांचा पुडा होता. यशला किती आवडायचं ते बिस्किट. आणखी काहीतरी दिसलं. अरे, ही तर साबणाच्या फुग्यांची डबी. त्याच्या सोबतची काडी डबीत बुडवायची आणि असं करून फुंकायचं, मस्त फुगे उडतात. यशला तो खेळ खूप आवडायचा. फुगे उडवायचे आणि ते फुटेपर्यंत त्यांच्या मागे धावत सुटायचं. घेऊया का हेच? पाचच रुपयांचं आहे फक्त. पाच रुपयात काय घ्यावं? चॉकलेट घ्यावं, बिस्किट घ्यावं, किती डबी घ्यावी? यशला काहीच कळेना. यश विचार करत तसाच उभा राहिला. त्याने खिशात हात घातला. पाच रुपये उजव्या तळव्यावर ठेवले. डाव्या खिशात हात घातला. त्याला आईनं दोन दिवसांपूर्वी दोन रुपयांचा मोठा ठोकळा दिला होता. तो त्यानं डाव्या तळहातावर ठेवला. आता यशकडं एकूण होते सात रुपये. दुकानातून काय घ्यायचं याचा जोरदार विचार यश करू लागला. मंदिराच्या पायरीवरचा भिकारी पोरगा अजूनही त्याची वाट बघत तिथेच उभा होता. का कुणास ठाऊक, पण यश आपल्याला भीक देईल याची खात्री त्या मुलाला वाटत होती. काही नाही तर नाही, बिस्किट, चॉकलेट असं काहीतरी आपल्याला मिळणार असं त्या मुलाला सतत वाटत होतं. तो यशच्या वाटेकडे डोळे लावून बसला होता. यश धावत धापा टाकत मंदिराच्या जवळ आला. भिकारी पोरगा त्याच्या हाताकडं, खिशाकडं असं आधाशीपणानं बघू लागला.
पण यशच्या हातात काहीच नव्हतं. त्याचा खिसाही फुगलेला नव्हता. पोराच्या फुललेल्या आशा कोमेजून गेल्या. त्याचा चेहरा पडला. यशनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आपल्या पाठीवरचं दप्तर काढलं. दप्तरातून एक नवी कोरी वही काढली आणि दोन रुपयांचा एक पेन. दोन्ही वस्तू त्या पोराच्या हातात ठेवल्या आणि म्हणाला, उद्यापासून शाळेत ये. जणू तो चिमुकला पोरगा त्या भिकारी मुलाच्या जीवनाला आकार देण्यासाठी देवच बनून आला होता.
भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटायला आला पहा लाड लाड लाड.